गड्डा यात्रेसाठी लिलाव पद्धतीने जागेचं वाटप करावं अशी मागणी व्यापाऱ्यांनी आणि दुकानदारांनी केली आहे.
गड्डा यात्रा कालावधीसाठी लिलाव पद्धतीनं जागा द्यावी अशी मागणी व्यापारी आणि दुकानदारांनी पत्रकार परिषदेत केली आहे. आज गायत लिलाव पद्धतीनं जागा वाटप झालेलं नाही, मात्र पुणे धर्मदाय आणि लातूर धर्मदाय आयुक्तांच्या आदेशाचा संदर्भ देत बद्रीनारायण नोगजा यांनी लिलाव प्रक्रियाच योग्य ठरेल असा दावा केला आहे.
सिद्धेश्वर यात्रा दरवर्षी भरते, तर सिद्धेश्वर संस्था आहे, तर आम्ही यांच्याकडे अर्ज केला की बाबा तुमची संस्था आहे, तुम्ही हे असं असं लिलाव पद्धत, टेंडर पद्धत काहीतरी घेऊन जागेचं लिलाव करावे. त्यांनी कुठला लिलाव न करता जागा परस्पर दुसऱ्याला देण्यात आली असं आम्हाला कळालं. तर त्याच्याबद्दल आम्ही नंतर या कोर्ट प्रक्रिया वगैरे सर्व करून आम्ही त्याला नोटीस वगैरे आलेली आहे, आमच्या नोटीस पाठवलं मंदिरला वगैरे. तर त्या धर्मदाय आयुक्त मॅडमने त्यांना स्थगिती बी दिलेली आहे की लिलाव केल्याशिवाय कुठली यात म्हणजे त्या जागेत कुठलाही कार्यक्रम लावता येणार नाही.
या पत्रकार परिषदेस राजकुमार प्रचंडे, लक्ष्मण पवार, वामन वाघचौरे आदींची उपस्थिती होती.